नमस्कार. संमोहन उपचार या माध्यमातून गेली तीस वर्षे मी कार्य करत असताना आजवर समाजातील जे लोक यशस्वी होण्यासाठी धडपडत असतात ना, नेहमीच विविध पातळीवर प्रयत्न करत असतात, हे प्रयत्न करत असताना काही व्यक्तींना अपयश येतं आणि या अपयशाच्या वेळेला त्यांना ते अपयश पेलत नाही, त्यामुळे ते निराशेच्या गर्तेत जातात, त्रास त्रासलेले असतात, वैतागलेले असतात, कंटाळलेले असतात, नानाविध पातळीवर त्यांना आत्महत्येचे विचार येत असतात. मात्र याच वेळेला काही लोक मानसिक आजारालाही बळी पडतात. अहो मित्रांनो, लक्षात ठेवा, शारीरिक जसे आजार आहेत तसे मानसिक आजारही आहेत, मनालाही आजार होतात. मात्र या आजारामुळं त्रासून जायची, वैतागून जायची मुळीच गरज नाही, कारण आज अद्ययावत प्रकारे उपचार जगात उपलब्ध आहेत. संमोहन उपचाराच्या माध्यमातून अशा लोकांना निश्चितच उभारी देता येते. आजवर जीवनात प्रचंड यशस्वी व्हायची स्वप्न घेऊन ज्यांच्या स्वप्नांचा चुराडा झाला, ज्यांच्या स्वप्नांना न्याय मिळाला नाही, असे लोक जेव्हा निराशेच्या गर्तेत अडकतात आणि त्रासात असतात, वैफल्यग्रस्त होतात, अशांना मी संमोहनाच्या अवस्थेत नेऊन उपचार दिलेले आहेत, मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि श्रीकृष्णाच्या भूमिकेत जाऊन अर्जुनाला तू हताश होऊ नकोस आणि परत युद्धभूमीवर उभा राहा, लढ, हे बळ मी संमोहन उपचाराच्या माध्यमातून दिलेलं आहे. असे असंख्य लोक त्यांच्या मनावरील मानसिक ताणतणाव, दडपण, चिंता, काळजी, भीती, नैराश्य, न्यूनगंड, भयगंड, द्वेष, मत्सर आदी वाईट गोष्टी काढून टाकल्यामुळं आणि तिथं आत्मविश्वास, मानसिक एकाग्रता, मनोबल, जिद्द, चिकाटी, निर्णय घेण्याची क्षमता, सकारात्मक दृष्टिकोन, बिनधास्तपणा, धैर्य, धाडस, साहस या गोष्टी डेव्हलप करत असताना मी ज्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय पातळीवर आज अमेरिका, फ्रान्स, इंग्लंड, रशिया अथवा नामांकित आंतरराष्ट्रीय पातळीवर जे संमोहन तज्ज्ञ आहेत ते काय संमोहन सेवा देतात याचा माझा अभ्यास असून त्या पातळीवर आणि गेल्या कित्येक वर्षाचा माझा अनुभव या ठिकाणी कामाला येतो. आणि व्यक्ती तितक्या प्रकृतीनुसार मी त्या व्यक्तीचे दोष, त्याच्या समस्या, तिच्या अडीअडचणी अभ्यासून मगच उपचार द्यायला सुरू करतो. हे देत असताना आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो, काही वेळेला एखादी व्यक्ती एखाद्या आपल्या आप्त मित्र, स्वकीय नातेवाईक अशा जवळच्या व्यक्तीला मदतीला धावते, त्या व्यक्तीला जे काही त्रास होतात ते जवळून पाहते, अनुभवते आणि काही वेळेला अशा व्यक्तींना वाटतं अरे बापरे त्याला झालंय, आता मलाही तसंच होईल की काय, असं होऊन अशा व्यक्ती बाधित होतात, त्रासाखाली जातात. मग ते स्वतःच तसे त्रास मग पेपरला वाचतात, टी व्हीमध्ये बघतात, विविध बातम्यांमध्ये, मित्रांच्या चर्चेमध्ये असं जर काय त्रास त्यांना ऐकायला आले तरी त्यांचं मन डिस्टर्ब होतं. असे लोक डॉक्टरांच्याकडे जातात. मात्र अशा लोकांना जर संमोहन उपचार दिलं तर ते संमोहनाच्या सहाय्यानं अशा समस्येतून बाहेर येतात.
मात्र लक्षात ठेवा, संमोहनाच्या माध्यमातून जेव्हा आम्ही उपचार करतो तेव्हा आतापर्यंत मनाचे असे काही आजार आहेत की ज्या आजारामध्ये एक वैशिष्ट्य आहे ज्याला मनोकायिक मानसिक आजार म्हणून ओळखलं जातं. त्या आजारांचं वैशिष्ट्यच असं आहे की त्या आजाराचा त्रास होत असतो, लक्षणं दिसत असतात. कुणाला वाटतं आपल्याला छातीत दुखतंय, हार्ट अटॅक येईल की काय, कुणाला वाटतं आपला मेंदू बाद झालेला आहे, कुणाला वाटलं आतड्याचा कॅन्सर झालेला आहे, कुणाला आणि कुठेतरी दुखायला लागतं, असे नानाविध प्रकारचे त्रास होतात. ते नानाविध डॉक्टरांच्याकडे, तज्ज्ञांच्या पाऱ्या पुसतात, त्या डॉक्टरांना आपल्या सगळ्या तपासण्या करायला होतात. सगळ्या प्रकारच्या तपासण्या जरी झालं तरी लक्षणं पेशंटला दिसत असतात, त्रास होत असतात, मात्र तपासणीमध्ये डॉक्टर सांगतात तुम्हाला काही झालं नाही, सगळे रिपोर्ट नील आहेत. मात्र अशा वेळेला पेशंट घाबरतात, आता काय करायचं त्यांना सुचत नाही आणि संबंधित डॉक्टर मात्र त्यांना मानसोपचार तज्ज्ञांच्याकडे दाखवण्याचा सल्ला देतात. मित्रांनो, मानसोपचार तज्ज्ञांच्याकडे दाखवताना निश्चितपणे आपण जर याला संमोहन उपचार दिले तर अशा व्यक्ती संमोहनाच्या अवस्थेतून बाहेर येऊ शकतात, पूर्णपणे त्या निरोगी, सुखी, समाधानी, आनंदी जीवन जगू शकतात. आणि त्याचबरोबर अँझायटी, भीती, मानसिक अस्वस्थपणा याच्यामुळे सुद्धा ज्या व्यक्ती बाधित झालेल्या असतात त्याही क्षणोक्षणी दडपण, ताण, टेन्शन, भीती, असुरक्षितपणाची भावना या सगळ्यामुळं त्यांना जीवन नकोसं झालेलं असतं. काही लोक डिप्रेशन खाली जातात आणि या सगळ्याचे अनिष्ट परिणाम म्हणून त्यांच्या जीवनाची प्रगती खुंटते. काही वेळेला तर लोकांना, विशेष करून युवकांना, माझ्या पर पाठीमागं माझ्यावरची जबाबदारी आहे, माझ्या घरचे माझ्यावर अवलंबून आहेत आणि मलाही त्रास व्हायला, मला काय होईल की काय, अशा चुकीच्या कल्पना, चुकीचे विचार त्रास द्यायला लागतात आणि त्याचे दुष्परिणाम म्हणून बीपी वाढणं, शुगर वाढणं, नानाविध प्रकारचे शारीरिक क्लेश त्यांना भोगावे लागतात. या सगळ्यासाठी आपलं मनशांती वाचणं, मनावरचे ताण कमी होणं, मनाला चेतना, आनंद आणि उत्साह असणं हे गरजेचं आहे. तुमच्या मनावरले ताण कमी करणं हे निश्चित गरजेचं आहे. आणि मी आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो, आंतरराष्ट्रीय पातळीवरील ज्ञान, ताकद, शक्ती आणि सामर्थ्य मी आपल्या पाठीशी उभा करेन. निश्चितपणे आपल्या समस्या समजून घेईन आणि आपल्याला न्याय देण्यासाठी प्रचंड प्रयत्न करेन. गेल्या कित्येक दिवसामध्ये, कित्येक वर्षामध्ये मी असंख्य माझ्याकडे येणाऱ्या रुग्णांना ज्या पद्धतीनं हाताळलेलं आहे ते जीवनात प्रचंड प्रगतीपथावर गेलेले आहेत, यशोमंदिराचा आनंद घेत आहेत. तसं आपण जर समस्येत असाल, आपण जर अडचणीत असाल, आपण जर त्रासात असाल तर आपण निश्चितच माझे संपर्क घ्या आणि मला भेटा, मी तुमच्या समस्या समजून घेईन. मात्र या बाबतीत आपल्याला मला मुद्दाम एक गोष्ट या ठिकाणी क्लिअर करावीशी वाटते, सांगावीशी वाटते. याचवर मी समाजातील असंख्य लोकांना संमोहन उपचार दिलेले आहेत. देत असताना किती लोकांना दिले ते मी आपल्याला सांगू इच्छित नाही, मात्र भरपूर लोकांना दिलेले आहेत. आणि देत असताना माझा जीवनात एक नियम ठरलेला आहे. तो नियम काय म्हणत असाल तर माझ्याकडं कुठल्या व्यक्तीनं संमोहन बैठका घेतल्या, मी कुणाला संमोहन उपचार दिले, त्याच्या काय समस्या होत्या, ती व्यक्ती कोण होती, तिचं नाव, तिची माहिती अथवा कुणी माझ्याकडे संमोहन बैठक घेतला, कसलीच माहिती मी माझ्याकडून कुणालाही दिली जात नाही. त्याची गोपनीयता संबंधित आपण जर माझ्याकडे संमोहन बैठका घेत असाल तर आपण आणि मी दोनच साक्षीदार असतो, अथवा किंवा ही माहिती कुठल्याही परिस्थितीत गोपनीय ठेवली जाते, बाहेर फोडली जात नाही. ह्या माझा प्रोटोकॉल आहे, याची नोंद घ्या. धन्यवाद.